26 जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. 5 दिवस फायद्याचे, 5 दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी 299 पासून, सिल्क चुडीदार 3 पीस 349 पासून, कॅज्युअल शर्ट 249 पासून, सिगार पॅन्ट 149 पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. 2700च्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर 26 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
बालिकेवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला फाशी द्या, बहुजन विकास अभियानाचे हल्लाबोल आंदोलन. वलांडी येथील 6 वर्षाच्या बालिकेवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला फाशी द्या या मागणीसाठी बहुजन विकास अभियानासह विविध संघटना, हिंदू खाटीक संघटना यांच्या वतीनं प्रचंड हल्लाबोल आंदोलन महात्मा गांधी उद्यानासमोर करण्यात आले.
यावेळी प्रचंड घोषणाबाजी करून त्या 22 वर्षाच्या नराधमाला कडक शासन करून बालिकेला न्याय द्या अशी मागणी करण्यात आली. यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार, मानसिंग पवार, संजय राठोड, लक्ष्मण आडे, गंगाधर शेवाळे, अंबादास पाटील, अनिल भोसले, रवी डोंगरे, भानुदास साबणे, श्याम साबणे, व्यंकट साबणे, शंकर घोणे, दीपक साबणे, भानुदास साबणे, आनंद साबणे, महिला आघाडीच्या प्रमुख ज्योती एकुरेकर, तेजाबाई कांबळे, सरुबाई सूर्यवंशी, रेश्मा डोंगरे, संतोष बिरादार आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.